नमस्कार मंडळी, वांग्याची ही नवीन प्रकारची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. अशी वांगी गोल आकारात कापून घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये दही, दोन चमचे दही, चवीपुरतं मीठ, हळद आणि तिखट घालून ते मुरवत ठेवायचं आहे. एक दहा मिनटं मुरवत ठेवायचं किंवा पाच मिनटंही चालेल. ही भाजी अतिशय चविष्ट लागते. थोडंसं चेंज म्हणून आपण ही भाजी करू शकता. हे बघा असं. त्यानंतर फोडणीसाठी लसूण आणि मिरचीचा ठेचा, कांदा आणि कोथिंबीर. त्यानंतर तव्यामध्ये ती कापे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. ही तेलामध्ये लगेच शिजतात. अशी थोडीशी आलटपलट करून फ्राय करून ती काढायची आहेत एका ताटामध्ये. मी त्याच ताटामध्ये काढते कारण मला भांड्यांचा पसारा अजिबात आवडत नाही. मी त्याच तव्यामध्ये फोडणी घालत आहे. तेल एक चमचाभर घालायचं, हिंग, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घालू शकता. इथे माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता त्यामुळे मी घातला नाही आहे. त्यानंतर कांदा कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं आलं नाही सॉरी लसूण आणि मिरचीचा ठेचा, आलंही घालू शकता तुम्ही, मला आलं आवडत नाही त्यामुळे मी घातलं नाही. थोडंसं मीठ चवीपुरतं, कमी वापरायचं मीठ कारण आपण कापामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. हळद थोडीशी आणि थोडंसं तिखट. तिखट कमीच वापरा कारण आपण मिरचीसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर दह्याचं पाणी होतं उरलेलं ताटामध्ये, ते मी घातलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर हे तळलेले काप घालून घ्यायचे आणि छानशी एक वाफ काढून घ्यायची मिक्स करून. त्या ताटामध्ये थोडंसं पाणी घालून मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि तेच ताट झाकून मी एक वाफ काढून घेत आहे. हे बघा, आपली भाजी तयार आहे. छान ही भाजी आपण भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा तशी खाल्ली तरी अप्रतिम लागते. धन्यवाद. आवडली असेल तर सबस्क्राईब करा.